राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं साहजिकच गोकुळवर महायुतीचा अध्यक्ष व्हावा अशी इच्छा महाडिक गटानं बोलून दाखवली होती. त्यासाठी राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी मंत्रालयापर्यंत फिल्डिंग लावली होती. पण मध्यंतरी या योजनेला ब्रेक लागला. मात्र पुन्हा एकदा सूत्र हलली आणि या सर्व घडामोडीनंतर आता गोकुळवर महायुतीचा अध्यक्ष निवडला गेला. यावर बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी प्रतिक्रिया दिली आणि दरम्यान त्यांचे मित्र आमदार सतेज पाटील यांच्यावर खरमरीत टीका देखील केली आणि यावेळीच त्यांनी काही सवाल देखील केलेत. याला सतेज पाटील यांनी देखील अप्रत्यक्षरित्या उत्तर दिले आणि पुन्हा एकदा या निमित्तानं पाटील विरुद्ध महाडिक गट असा भडका उडाल्याचे चित्र आजच्या घडीला जिल्हाभरात आहे. नेमकं काय घडतंय पाहूया विस्तारानं. गोकुळचे अध्यक्ष म्हणून नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. त्यांना शुभेच्छा देताना संचालिका शोमिका महाडिक यांनी विरोधकांचा शेलक्या शब्दात समाचार घेतला. यानंतर आमदार सतेज पाटील यांनी देखील माध्यमांना संबोधित करताना नवीद मुश्रीफ हे भेट घ्यायला आले होते असा खुलासा केला आणि गोकुळच्या सत्ता स्थापनेनंतरच्या कारभारावर बोलताना विरोधकांवर जहरी वार केले. यानंतर खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी हे गोकुळ कारभाराचा संदर्भ देत सतेज पाटलांवर पुन्हा निशाणा साधलाय. ते म्हणतायत की गोकुळचा विषय चालला असताना सतेज पाटील महाडिकांचे टँकर, पेट्रोल पंप, कारखाना यावर बोलायला सुरुवात करतात. त्यामुळे त्यांचा त्या मुघलांच्या पाण्यात दिसणाऱ्या घोड्याप्रमाणे झाले. तसेच ते स्वतःला फार थोर समजतायत. असो, त्यांना काही मला प्रश्न विचारायचे आहेत, त्याची उत्तरं त्यांनी स्वतः द्यावी, कोणत्या चमच्याला मध्ये घालायची गरज नाही, असं ओपन चॅलेंज त्यांनी सतेज पाटलांना दिले. ते प्रश्न विचारताना म्हणतायत की 2019 ला गोकुळ संघ महाडिक साहेबांच्या ताब्यात असताना किती ठेवी होत्या आणि आज 2025 आहे, तर 2025 ला किती ठेवी आहेत हे त्यांनी जाहीर करावं. वासाच्या दुधावरून ते मिटिंगला गोंधळ घालत होते. वासाचं दूध परत घ्या असं ते म्हणत होते. मात्र आता 4 वर्ष झालं त्यांनी किती वासाचं दूध शेतकऱ्यांना परत दिली हे देखील त्यांनी जाहीर करावं. 2019-20च्या निवडणुकीवेळी 3600 दूध संस्था होत्या, आता साधारण 5500 दूध संस्था झाल्यात. या वाढीव दूध संस्थांच्या माध्यमातून किती दूध संकलन होतंय हे जाहीर करा. नवीन वाढीव दूध संस्था फक्त मतांसाठी केलेल्या आहेत, त्यामुळे दूध संस्था दूध उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय होतोय आणि ग्राहकांच्यावर याचा बोजा पडतोय. 2 रुपये दूध वाढवून देऊन अशी घोषणा देखील त्यांनी केली होती, परंतु आता 12 रुपये वाढवून दिल्याचे ते सांगतात आणि हा 11-12 रुपयाचा फरक दिलेला आहे तो थेट ग्राहकांच्यावर बोजा टाकून त्यांच्याकडून ते वसूल करून घेतायत. त्यांच्याकडून वसूल करून घेत ते शेतकऱ्यांना देतायत का, हे खरं आहे का खोटं आहे हे देखील त्यांनी जाहीर करावं. असं एका मागोमाग 4 सवाल सतेज पाटील यांना त्यांनी केलेत.
त्यानंतर काही तासात गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी गोकुळमध्ये गेल्या 5 वर्षात किती ठेवी होत्या आणि आता किती आहेत याची आकडेवारी माध्यमांसमोर ठेवत हा आकडा 322 कोटींवरून आज 2025 मध्ये 512 कोटींवर गेला असल्याचं जाहीर केलं. आता खासदार महाडिकांनी ओपन चॅलेंज केल्यानंतर यावर खुलासा येत असेल तर तो का केला गेला हे कोल्हापूरकरांना स्पष्ट सांगण्याची गरज नाही. मात्र खासदार महाडिकांच्या उर्वरित 3 प्रश्नांची उत्तरं आमदार सतेज पाटील देणार का? देणार असतील तर ती कशी देणार, असे सवाल आता कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात विचारले जात आहेत. मात्र या निमित्तानं राजकीय बदला घेण्यासाठी आग दोन्ही गटात धुमसत आहे आणि ती कधी पेट घेऊ शकेल हे मात्र आजच्या घडीला कळायला मार्ग नाही. या राजकारणाबद्दल कोल्हापूरच्या काय वाटतंय? हे असंच पेटत राहायला पाहिजे का की विकास कामांवर बोलायला पाहिजे? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.